नमस्कार मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेत, बघूया किती आहे. 12 वाजले त्या. आता बघ, हे पत्र जे आहेत ना, पत्र एकदम पाझरलेत आणि पाणी नुसतं टपाटप टपाटप पडतंय. आणि ह्या मॅडमला मी सांगितले आता चाय बनवायला, तर इकडे चाय बनवायला राग राग. आणि हे आमचं मोडकं घर, असं साड्या लावल्या त्या खाली, म्हणजे पाणी अंगावर पडू नये म्हणून. आणि या मॅडमला रात्री सांगितलं 12 वाजता कॉफी बनवायला. ही म्हणते थोडं पण तुम्हाला माणसाची कीव नाही, ती नाही आणि ही नाही. ही बघा कशी चालली, वाकून चालायला लागले. काय करणार, गरीब परिस्थिती हो. ही असे साड्या लावून दिवस काढायचं म्हणलं अवघड आहे. बघितलं का, पोरीचा लय मस्त संसार आहे, पण काय करणार, नवरा लय त्रास देतं म्हणते. रात्री 12 वाजले तर कॉफी प्यायचं म्हणतात, कारण की पावसाचं हे बघा भांडी पण आपटा लागले आता. म्हणते काय करायचं संसार करून, हे भांडी आपटते. कॉफी ठेवली आता मस्त पैकी. राग राग मला म्हणले थोडे पण तुम्हाला माणसाची काही किव नाही, किती वाजल्या ते आता. मी म्हणलं अगं मुंबईत जोरदार पाऊस पडायला लागला, एक तर थंडीचा दिवस आहे, थोडंसं पिऊ दे म्हणलं. ते काय बोलणार नाही आता, मुके आजच्या दिवस. इकडं बघ काय पोरे, बायको राणी, आज लय पडत होतं बघ बाहेर पाणी. हे राणी, आरती, अय आरती, बघ जरा इकडं कॅमेरावरती. आता काय खरं, लय रुसलेली आहे, काय सांगायचं तुम्हाला. बोलते तुमचं घर आहे, मी कसं तुटकं फुटकं संसार करते माझी मला माहिती आहे. एक तर सरकारनं पैसे बंद केलं, 1500 रुपये. बघ कसं फुगून बसले. काय असं का करायली? हां, हसल्यावर कशी असते आणि आता कशी आहे काय. 12 वाजले तोंडाचं नाही करायला पाहिजे. कॉफी आता हिनं बघ कशी बनवलं. हिला म्हणलं कॉफी बनव, तर हिनं दूध ठेवलं खरं आहे, पण कॉफी वरून टाकायची असते, पण तिनं याच्या आतमध्येच कॉफी टाकलेली आहे. हे बघा, तरीच म्हणलं. आणि एक वेळेस तर काय केलं तिनं, हे गलास घेतला असा आणि त्या गलासामध्ये साखर टाकून त्याला हलवत बसली. आणि ते तिला विचारलं काय गं, कोणी सांगितलं? ती बोलते माझी एक मारवाडी मैत्रीण होती. तर ती मैत्रीण काय म्हणली, त्यात कॉफी टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकून असं असं हलवायचं. आणि ती मग नंतर काय करायचं, दूध गरम केलेलं असेल ना, त्या दुधामध्ये ती कॉफी दोन्ही मिक्स करायची, म्हणजे डिवाईड करायचं.
आज काय बोलणार नाही ती. आज पाऊस हवामान खात्याचा अंदाज भरपूर होता म्हणून, बरोबर होता म्हणून काय बोलणार नाही ते. गप रडू नको. गप. रुसू बाई रुसू, कोपऱ्यात बसू. आता कॉफी बनवले दोघांनी पिऊन बसू, मग रुसवा घसू. नाही बोलणार का तू? ती कॉफीच नाही पिणार बघ मी. <laughs> हां, झाला या कॉफी झाली या. अहो थोडासा पिऊन घ्या. काय सांगायचं तुम्हाला, हे बघा, हे आमचा असा पसारा. हिनं इकडं मांडणीला लावल्या, बोलते थांबा मी माझं डोकं लावते. मी इकडे टीव्हीवरती ठेवलं, इकडं भांड्याला ही बांधली साडी आणि इकडं कपडे वाळू घालायचा पाईप आहे, त्याच्यामध्ये टाकून इकडं खाली सोडलेलं आहे. आणि मॅडम म्हणजे मॅडमच्या तोंडावर वरचं पत्र्याचं पाणी पडायला नाही पाहिजे. हे बघा असं हे जमा झाले का, ठेम ठेम पाणी पडतं ते लाल. ते मॅडमचे घर बघा कसं आहे, रुसून बसले त्या फुगून. बघितलं, अशा प्रकारे मॅडम आज रुसून बसले त्या, बोलतात तुम्ही मला 12 वाजता कॉफी बनवायला नव्हती सांगायला पाहिजे होती, उगाच सांगितली असं तसं. जाऊ द्या. बघा, राग हा थोड्या वेळासाठी असतो. 12 वाजून 5 मिनिटांनी राग निघून जातो तो. चालतंय मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि रुसक्या बायकोबद्दल काय तर तुम्ही एक कमेंट करा की असं रुसाचं नाही म्हणून सांगायचं. चालतंय, बाय बाय.